भक्तिभावाच्या शक्तीचं रूपांतर म्हणजे हे मंदिर. हनुमान मंदिर रोहेकरांचेच राहील. खासदार सुनील तटकरे. हनुमान मंदिर हायमास्ट पथदिवे लोकार्पण भक्तिमय प्रकाशमय वातावरणात. सरकारने दिलेल्या निधीतून मंदिरं उभारली तर ते सरकार ताब्यात घेईल, आमचं त्यातील अस्तित्व जाईल अशी शंका काहींच्या मनात होती. झोपलेल्यांना उठवता येतं, पण झोपेचं सोंग घेतलेल्यांबद्दल काहीही करता येत नाही. त्यामुळे मंदिर उभारणीस थोडा उशीर झाला. हे मंदिर 300 ते 350 वर्षापूर्वींचं असल्याचं बोललं जात आहे. हे मंदिर रोहा शहराच्या वेसीवरती असल्याने त्या मारुती मंदिराचे जीर्णोद्धार रोहेकरांनी 1929 साली 756 रुपये खर्च करून दगड, माती, लाकूड व कौलांचा वापर करून 96 वर्षांपूर्वी उभा केला होता. आज 96 वर्षांनंतर पुन्हा हे मंदिर उभं राहावं अशी इच्छा शक्ती ही भक्तिभावाने होती. आज त्याच भक्तिभावाच्या शक्तीचं रूपांतर म्हणजे उभे राहिलेले हे सुंदर मंदिर आहे. हे हनुमान मंदिर तुमचे होते, यापुढेही रोहेकरांचंच राहील. परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले, डॉक्टर चिंतामणराव देशमुख यांचे मूळ रोह्याची आध्यात्मिक व बौद्धिक उंची देशभर वाढलेली आहे. आता या ऐतिहासिक राम मारुती चौक परिसरात प्रभू श्रीराम व हनुमान मंदिरामुळे निर्माण होणाऱ्या भक्तिमय वातावरणामुळे ते अधिक वृद्धिंगत होणार याचा आज मनस्वी आनंद होत असं खासदार सुनील तटकरे म्हणाले. मुंबई मरीन लाईन्स येथे असणाऱ्या दिव्यांचा क्वीन्स नेकलेस असा उल्लेख होतो प्रमाणे कुंडलिकेच्या तीरावर वसलेल्या तुमच्या माझ्या रोह्यात हे असं असावं हे अनेक वर्ष मनात होतं. ते आज प्रकाशमय झालेल्या हाय मास्ट दिव्यांच्यामधून पाहताना आनंद होत असल्याचंही योग जुळून आलेल्या दोनही कार्यक्रमात ते म्हणाले. रोहा नगर परिषदेच्या वतीने राज्य शासनाच्या प्रादेशिक पर्यटन विकास निधीमधून उभारण्यात आलेल्या हनुमान मंदिर व BPCLच्या सामाजिक दायित्व निधीतून बसवण्यात आलेला हायमास्ट पथदिवे यांचे लोकार्पण प्रसंगी राममारुती चौकात उपस्थित नागरिकांना संबोधित करताना ते बोलत होते. यावेळी वरदाई ट्रस्टच्या अध्यक्षा सौ वरदा तटकरे, माननीय आमदार अनिकेत तटकरे, मुख्याधिकारी अजयकुमार एडके, संतोष पोटफोडे, ॲडव्होकेट प्रशांत देशमुख, मकरंद बारटके, मोतीलाल जैन, आनंद कुलकर्णी, अरुण करंबे, विजयराव मोरे, विनोद पासिलकर, अप्पा देशमुख, समीर सकपाळ, सरफळे रावसाहेब, अनंत जाधव, महेंद्र गुजर, महेश कोलटकर, मयूर दिवेकर, अमित उकडे, रवींद्र चाळके, मयूर पायगुडे, चंद्रकांत पार्टे, अनंत देशमुख, निलेश शिर्के, राकेश पवार, समाधान शिंदे, जितेंद्र पडवळ, जालेंद्र शेवाळ, वसंत कोठारी, रत्नप्रभा कापरे, प्राजक्ता चव्हाण, मानसी दाते, शिल्पा धोत्रे, स्वरांगी शिर्के, संविधा सकपाळ या मान्यवरांसह मोठ्या संख्येने रोहेकर नागरिक उपस्थित होते. BBL Marathi news नेटवर्कसाठी शशिकांत मोरे, रोहा.
जीर्णोद्धार झाला होता आणि आज तब्बल 96 वर्षानंतर आज माननीय साहेबांच्या हस्ते त्याचा लोकार्पण सोहळा होतोय. ही जोरदार टाळ्या वाजून आपण ही आनंदाची बाब आहे.
दिलेत. अजितदादांकडे बैठक झाली, त्याचं इथून ते आलं आणि लवकरच दादांच्या शुभ हस्ते आपण त्याचं सुरुवात करणार आहोत. किमान एका वर्षात 7,500 तरुण तरुणींना उद्याच्या भविष्यामध्ये येणाऱ्या कारखानदारीमध्ये स्वतःच्या पायावरती उभा राहण्याचं सगळं तंत्रज्ञान त्या रोह्याच्या इमारतीतून रोह्यापुरतं सीमित नव्हे तर रायगड आणि कोकणातल्या सगळ्या मुला मुलींच्यासाठी त्या ठिकाणी उभं राहिलं. भक्तिभावाची मंदिर उभी राहिली, पण भक्तिभावाच्या मंदिरावरती उद्याची वाटचाल करण्यासाठी आवश्यक जे जे तंत्रज्ञान आहे ते माझ्या या सगळ्या परिसरामध्ये मिळेल अशा पद्धतीची खबरदारी घेऊन आपण त्या ठिकाणी काम करण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करू. नाट्यगृहाचं लोकार्पण होईल त्यावेळेला आपण बघू की मुंबईमध्ये सुद्धा नाट्यगृह अशी नाहीत, पुण्यामध्ये सुद्धा नाही, अख्ख्या महाराष्ट्रात जे नाट्यगृह नाहीत ते माझ्या रोह्यात आहे याचा मला अभिमान त्यावेळेला वाटेल. त्यावेळेला आपण सगळेजण त्याचे साक्षीदार नक्कीच त्या ठिकाणी असू. समोर भक्तिमय पद्धतीची उंची इतक्या मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहेच. रोहेकरांची उंची तर खूपच आहे आणि एक रोहेकर नागरिक म्हणून संसदेमध्ये जातो त्यावेळेला अभिमान वाटतोच. महाराष्ट्रामध्ये फिरत असतो, मराठवाड्यामध्ये फिरलो, उत्तर महाराष्ट्रात, विदर्भात, अमरावतीमध्ये सगळीकडे फिरत असताना एक भावना मनामध्ये सतत असते की मी रोहेकर आहे. तर वावरत असताना अशा पद्धतीने वावरतो की माझ्या रोहेकरांना मान अजिबात खाली घाली लागणार नाही याची खबरदारी घेऊनच मी आयुष्यभरामध्ये वावरत आलो, त्याचाही उल्लेख या ठिकाणी करतो. किती रोहेकरांची मान मी उंचावली मला माहीत नाही, मी ते कधी आयुष्यात म्हणणार नाही. जे काय झालं ते रोहेकरांच्या आशीर्वादातून त्या ठिकाणी मिळालं, तालुक्याच्या आशीर्वादातून मिळालं, जिल्ह्याच्या आशीर्वादातून मिळालं, पण आपल्या हातून आपल्या गावाच्या, आपल्या परिसराच्या प्रतिमेला जराही धक्का लागणार नाही याची खबरदारी मी, अदिती, अनिकेत आम्ही सातत्याने त्या ठिकाणी वावरताना करत असतो आणि त्याच्यातून अनेक गोष्टी साकार झालेल्या पाहायला मिळतात. हनुमान टेकडीचा परिसरसुद्धा आपण गेला तर हनुमान टेकडीचा परिसरसुद्धा निसर्गरम्य झाला. रोह्याचं विहंगम दर्शन कुठून बघावं तर हनुमान टेकडीवरती जावं, हनुमानाच्या चरणी नतमस्तक व्हावं आणि ज्या कल्पकतेने आदिती अनिकेतने ते सगळं वास्तुविशारदाच्या माध्यमातून तयार केलं आहे. मी आधी तिथे गेलो नव्हतो, म्हणजे मी राज्यमंत्री असताना, दिलीपभाई नगराध्यक्ष असताना त्याचं एकदा काम केलं, पण त्याच्यानंतर तितकीशी काय देखभाल राहू शकले नाही. पण आता ते सगळं पाहिल्याच्या नंतर खूप मानसिक समाधान वाटतं की माझं रोह 20-25 वर्षामध्ये बदललं.
कौलारू वाडे, कौलारू इमारती, कौलारू घरं ही आता नाहीत. त्यामुळे आता 5, 10, 15, 20 मजल्याच्या इमारती उभ्या राहिल्या. टोलेजंग इमारती आज आहेत, अजूनही खूप टोलेजंग इमारती उभ्या राहतील, पण टोलेजंग इमारतीवरतीच आमच्या मनातल्या टोलेजंग श्रद्धेच्या भावनासुद्धा इतक्याच उंचावणार आहे, त्याच्यात कोणाच्या मनामध्ये शंका नसेल. विहंगम दृश्य आपण त्या ठिकाणी त्यानिमित्ताने बघत आहोत. पाऊस नसेल तर इथून सगळेजण चालतच जाऊ. आम्ही अनेक वेळेला बोलत आलो की रोह्याचा क्वीन्स नेकलेस मला करायचा. अनेकांनी टीका टिप्पणी केली, शब्द दिला, कधी क्वीन्स नेकलेस उभा राहणार आहे माहीत नाही, शब्द असेच हवेत विरतील, मतं घेऊन झाला सुनील तटकरे, आदित्य तटकरे, अनिकेत तटकरे, तसंच वाऱ्यावरती राहील. वेळ जातो एखादी गोष्ट चांगली होण्यासाठी आणि मनाजोगती होण्यासाठी. आज येताना खूप समाधान वाटलं की मरीन ड्राईव्हच्या क्वीन्स नेकलेसला जसंच आज विहंगम दृश्य दिसतंय, तसं आता आपण त्यावेळेला तिथं लाईट लावू त्यावेळेला तसंच किंवा त्याच्यापेक्षा काकणभर सरस रोह्याचं विहंगम दर्शन तुम्ही आम्ही नजरेमध्ये साधू शकतो. हे सगळं करण्याचं बळ आपल्या सर्वांच्या आशीर्वादातून त्या ठिकाणी मिळालं आणि त्याच्यातून यशस्वीपणाची वाटचाल या ठिकाणी निमित्ताने होते. अनेक काही गोष्टी करणार आहोत. नवीन नाट्य
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.